चोवीस फेब्रुवारी रोजी रात्री दीड वाजण्याच्या दरम्यान कणकवली तालुक्यातील ओसरगाव कुलकर्णी नगर बाजूला असलेल्या कंपाऊंडमध्ये एका अज्ञात महिलेचा खून करून तो मृतदेह जाळला गेला. त्याच दरम्यान त्या महिलेचा उजवा पाय ढोपरापासून खाली शिल्लक असल्याबाबतची फिर्याद चंद्रहास उर्फ बबली आत्माराम राणे यांनी दिली होती. त्यानुसार कणकवली पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आला होता. खुनाचा उलगडा झाल्यानंतर याबाबतची माहिती सिंधुदुर्ग पोलिसांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. त्यानुसार संशयित आरोपीला आज न्यायालयात हजर केलं असता त्याला सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. घटनास्थळी मिळालेल्या पुराव्यांच्या आधारे अज्ञात मयत व अज्ञात आरोपी यांचा शोध घेण्यासाठी सिंधुदुर्ग पोलीस अधीक्षक व अप्पर पोलीस अधीक्षक सिंधुदुर्ग यांनी केलेल्या सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखा व कणकवली पोलीस ठाणे यांची विशेष पथकं तयार करून संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्हा, गोवा व कर्नाटक राज्य तसेच सांगली, कोल्हापूर, सातारा, रत्नागिरी व रायगड येथील बेपत्ता महिलांची माहिती संकलित करण्यात येत होती. दरम्यान घटनास्थळी महत्त्वाचे पुरावे गोळा करण्याकामी फॉरेन्सिक टीमनं देखील भेट घेतली आहे. सदर गुन्ह्याचा गोपनीय तपास करत असताना चोवीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी सात ते रात्र साडेनऊ वाजण्याच्या मुदतीत एक सफेद रंगाची अर्टिगा कार उभी असल्याबाबत स्थानिक नागरिकांकडून माहिती मिळाली होती. त्या आधारे सफेद रंगाची अर्टिगा गाडीचा सीसीटीव्हीच्या माध्यमातून शोध घेत असताना गाडी क्रमांक M H zero seven A B zero four three nine अशी निष्पन्न झाली. सदर गाडी व त्यावरील चालक याचे सत्य घटनेच्या कालावधीत वास्तव्याबाबत माहिती घेत असताना नमूद गाडीतील चालकानं मयत सुजिता सुभाष सोपटे, राहणार किनळे वरचीवाडी, याला सोबत घेऊन सावंतवाडी, आंबोली, आजरा, कोल्हापूर व पुन्हा सावंतवाडी, कुडाळ, मालवण, कसाल, ओरस व ओसरगाव येथे फिरत असल्याबाबत माहिती मिळून आली. त्या अनुषंगानं संशयित आरोपीनं विरोतीन रुजाय फर्नांडिस, राहणार आरवली टाक, तालुका वेंगुर्ला यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे तपास करता आरोपी याने सदरचा गुन्हा हा पैशाच्या हव्यासापोटी केल्याचं सांगून गुन्ह्याची कबुली दिली आहे, अशी माहिती पोलिसांनी दिली. सदरची कारवाई सौरभ कुमार अगरवाल, पोलीस अधीक्षक सिंधुदुर्ग, त्याचप्रमाणे कृषिकेश रावले, अप्पर पोलीस अधीक्षक सिंधुदुर्ग यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक राजेंद्र पाटील व मारुती जगताप, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री मनोज अवसरमोल व भीमसेन गायकवाड, पोलीस उपनिरीक्षक श्री समीर भोसले, अनिल हडळ, सुधीर सावंत, रामचंद्र शेळके, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुरेश राठोड, गुरुनाथ कोयंडे, रा राजेंद्र जामसंडेकर, पोलीस हवालदार डॉमनिक डिसोजा, सदानंद राणे, प्रकाश कदम, अनुपकुमार खंडे, आशिष गंगावणे, प्रमोद काळसेकर, किरण देसाई, बस्त्याव डिसोजा, आशिष जामदार, संतोष सावंत, पांडुरंग पांढरे, सुभाष शिवगण, पोलीस शिपाई अमित तेली, प्रणाली झेमणे, रुपेश गुरव, मनोज गुरव, जयेश सरमळकर, स्वाती सावंत. सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा व कणकवली पोलीस ठाणे यांनी एकत्रितरित्या केली. गुन्ह्याचा पुढील तपास कणकवली पोलीस करीत आहेत. आरोपीला आज न्यायालयासमोर हजर केला असता सात मार्च पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.